नमस्कार मित्र, आज जीवन साफल्यासाठी आध्यात्मिक बोधकथा या कथासंग्रहातली एक कथा मी सादर करतोय, स्वर्ग आणि नरक. लेखक प्राध्यापक डॉक्टर Yashwant Patil सर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. मित्र हो, स्वर्ग आणि नरक याबद्दल आपण सगळेच जण बरंच काही ऐकत आलो आहे, वाचत आलो आहे, पण प्रत्यक्ष स्वतःच्या जगण्यातून स्वतःच्या आयुष्यात स्वर्ग निर्माण करायला हवा. साधारणतः ज्या आचार विचार आणि वर्तन व्यवहारानं ज्याच्यातून इतरांना सुख आणि समाधान तसंच शांती लाभेल त्याला स्वर्ग म्हणता येईल. या उलट इतरांना क्लेशकारक वर्तन, व्यवहार, आचार विचार केला की नरक निर्माण होतो. थोडक्यात आपण स्वतःच या पृथ्वीतलावर आपल्या दररोजच्या जीवनात स्वर्ग आणि नरकाचे निर्माते आहोत, हे सांगणारी जपानच्या एका सम्राटाची कथा आज आपण ऐकणार आहोत. आपल्याला आपल्या जगण्यातला स्वर्ग दाखवणारी ही कथा आहे, स्वर्ग आणि नरक. एकदा जपानचा सामर्थ्यशाली सम्राट एका झेन फकीराला भेटायला आला. पण फकीराला भेटताना त्याचा रुबाब काही कमी नव्हता. काहीशा ताठ्यात आणि रुबाबात तो म्हणाला, बरेच दिवस एक प्रश्न विचार माझ्या चिंतेचं कारण बनलाय, तो मला तुम्हाला विचारायचा आहे. मंद स्मितहास्य करणारा झेन फकिर सम्राटाचं बोलणं नुसतं ऐकत होता. त्याची कोणतीही संमती न घेता सम्राट पुढे म्हणाला, मला सांगा, स्वर्ग म्हणजे काय आणि नरक म्हणजे काय? मी आता म्हातारा होत चाललोय, त्यामुळं माझ्या मृत्यूनंतर मला स्वर्ग मिळेल का नरक मिळेल? त्या झेन फकीराजवळ त्याचे शिष्य बसलेले होते. त्या शिष्यांना उद्देशून फकिर म्हणाला, स्वर्ग आणि नरक अशा काही संकल्पना खरंच आहेत का? गुरुजी काय बोलतायत हे शिष्यांना कळेच ना. मग सम्राटाकडे एकदा बघून पुन्हा शिष्यांना उद्देशून ते म्हणाले, ऐका, या मूर्खाचं बोलणं ऐका. स्वतःला सम्राट समजतो, खरं तर याची लायकी भिकारी होण्याइतकी देखील नाही. फकीराचं हे बोलणं सुरू असतानाच संतापलेल्या सम्राटानं रागानं आपली तलवार म्यानातून उपसली आणि फकीरावर उगारली. त्वेषानं धावून येणाऱ्या सम्राटाला तो झेन फकिर म्हणाला, बघ, तुझ्यासाठी नरकाचं दार उघडलं. तुझी कृतीच ते सांगते. सम्राटाचे डोळे उघडले. काय समजायचं ते तो समजला. तो भानावर आला. झटकन त्यानं तलवार म्यान केली. त्या झेन फकीरासमोर त्यानं गुडघे टेकले. त्याच्या वागण्यातला गर्व नष्ट झाला. नतमस्तक झालेल्या सम्राटाला तो झेन फकिर म्हणाला, राजन, आता तुझ्यासाठी स्वर्गाचं दार उघडलंय. अरे, मरणानंतर काय मिळेल याची चिंता करण्यापेक्षा पृथ्वीवर मिळालेला मनुष्यजन्म हाच स्वर्ग मानून आपल्या वागण्या बोलण्यातून, व्यक्त होण्यातून, सकारात्मक कृतीतून त्याची जाण ठेवलीस तर मनातली नरक ही संकल्पनाच नष्ट होईल आणि तिथं स्वर्गाची जागा निर्माण होईल. तो सम्राट स्वर्ग म्हणजे काय आणि नरक म्हणजे काय हे मनोमन समजला आणि त्या झेन फकीराला विनम्रपणे अभिवादन करून तो परतला. जीवन साफल्यासाठी आध्यात्मिक बोधकथा या कथासंग्रहातली स्वर्ग आणि नरक ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक प्राध्यापक डॉक्टर यशवंतराव पाटील सर. त्यांचा मोबाईल नंबर 9890615649. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.